नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. महाराष्ट्र हे छत्तीसगड, नागालँड आणि झारखंड या तीन राज्यांच्या पाठोपाठ देशातील सर्वाधिक ग्रामीण दारिद्र्य असलेलं राज्य आहे. ऐकून थोडा धक्का बसला ना? प्रगत विकसित महाराष्ट्र असं ऐकण्याची आपल्याला सवय जडली आहे. त्यात बिहार आणि उत्तर प्रदेश या राज्यांची खिल्ली उडवणं आपल्याकडे अंगवळणी पडलेलं आहे. पण ग्रामीण महाराष्ट्र बिहार आणि उत्तर प्रदेशपेक्षा मागास असल्याचं धक्कादायक वास्तव राष्ट्रीय नमुना सर्वेक्षण संघटनेच्या आकडेवारीवरून समोर आलंय. मग महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातील दारिद्र्याचं प्रमाण का वाढतंय? बिहार आणि उत्तर प्रदेशची स्थिती आपल्यापेक्षा चांगली काय आहे? कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा, हे केवळ निवडणुकीच्या प्रचार सभेत वापरून गुळगुळ झालेलं विधान नसून वास्तव आहे का? यावरचं प्रख्यात अर्थतज्ज्ञ प्राध्यापक नीरज हातेकर यांनी ॲग्रोवनसाठी लिहिलं आहे. तर प्राध्यापक नीरज हातेकर लिहितात, होय, महाराष्ट्र हे देशातील एक गरीब मागास राज्य आहे. हे वास्तव मी वारंवार मांडत आलोय. पण महाराष्ट्रातील राज्यकर्त्यांना, धोरणकर्त्यांना हे मान्यच करायचं नाही आहे. झोपलेल्या माणसाला जागं करू शकतो, पण ज्यांनी झोपेचं सोंग घेतलंय त्यांचं काय करणार? या सोंगाची किंमत मात्र ग्रामीण महाराष्ट्र चुकवतोय. महाराष्ट्र हे छत्तीसगड, नागालँड आणि झारखंड या तीन राज्यांच्या पाठोपाठ देशातील सर्वाधिक ग्रामीण दारिद्र्य असलेलं राज्य आहे. हे मी कशाच्या आधारे म्हणतोय असं तुम्ही विचाराल, तर राष्ट्रीय नमुना सर्वेक्षण संघटना म्हणजेच Nsso या अहवालानुसार ठराविक कालावधीनं देशात उपभोग खर्चाचं कुटुंबवार असं सर्वेक्षण केलं जातं. देशात ग्रामीण आणि शहरी भागात किती लोकसंख्या दारिद्र्य रेषेखाली आहे याचा अंदाज याच आकडेवारीवरून काढला जातो. 2011-12मध्ये झालेल्या सर्वेक्षणानुसार नियोजन आयोगानं प्राध्यापक सुरेश तेंडुलकर यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली होती. निरनिराळ्या राज्यात आणि अखिल भारतीय पातळीवर दारिद्र्याचं प्रमाण निश्चित करायचं काम या समितीकडे होतं. या समितीनं 2011-12च्या किमती लक्षात घेऊन अखिल भारतीय पातळीवर ग्रामीण भागासाठी दरडोई दरमहा रुपये 816 रुपये इतका उपभोग खर्च ही दारिद्र्य रेषा निश्चित केलेली होती. महाराष्ट्रासाठी ही रेषा थोडी जास्त म्हणजेच 967 रुपये इतकी होती. अखिल भारतीय पातळीवर ग्रामीण दारिद्र्याचं प्रमाण 25.7% होतं, तर महाराष्ट्रात हे प्रमाण 24.22% इतकं होतं. बिहारमध्ये हे प्रमाण 34.36%, उत्तर प्रदेशमध्ये 30.4% होतं. म्हणजेच ग्रामीण महाराष्ट्राची स्थिती उत्तर प्रदेश, बिहारपेक्षाही चांगली होती. शेजारच्या कर्नाटक राज्यात सुद्धा महाराष्ट्रापेक्षा थोडी जास्त गरिबी म्हणजेच 24.53% होती. अरुणाचल प्रदेश, आसाम, बिहार, छत्तीसगड, झारखंड, कर्नाटक, मध्य प्रदेश, मणिपूर, मिझोराम, ओडिशा, त्यासोबतच उत्तर प्रदेश या सगळ्या राज्यांमध्ये महाराष्ट्रापेक्षा ग्रामीण दारिद्र्य अधिक होतं. खरं तर NSSOचं उपभोग खर्चाचं सर्वेक्षण दर 5 वर्षांनी होणं गरजेचं आहे, पण तसं झालं नाही. तर थेट 2022-23मध्ये म्हणजे 10 वर्षांनी पुढचं सर्वेक्षण झालं. त्याची आकडेवारी प्रसिद्ध झाल्यानंतर एप्रिल 2025च्या इकॉनॉमिक अँड पॉलिटिकल वीकली या संशोधन पत्रिकेत प्राध्यापक श्रीजित मिश्रा यांनी एक लेख लिहिला. त्यांनी बदलत्या किमती आणि इतर झालेले फरक यांचा अगदी सूक्ष्म विचार करून तेंडुलकर समितीची दारिद्र्य रेषा निरनिराळ्या राज्यांसाठी 2022-23च्या बदलत्या किमती लक्षात घेऊन नव्यानं मांडणी केली. त्यात ग्रामीण महाराष्ट्रासाठी दारिद्र्य रेषा 1851.4 रुपये, म्हणजे ज्या कुटुंबातील व्यक्तीचा दरमहा दरडोई उपभोग खर्च 1851.4 पेक्षा कमी असेल ते कुटुंब दारिद्र्य रेषेखालील कुटुंब मानलं जाईल. सरासरी 4 जणांचं कुटुंब हे मानलं जातं. तर कौटुंबिक मासिक उपभोग खर्च 7405.6 रुपये, तर वार्षिक 88,867.2 रुपये अशी सुधारित रेषा त्यांनी प्रत्येक राज्यासाठी काढली. त्यानुसार प्रत्येक राज्यासाठी ग्रामीण भागात किती टक्के लोक दारिद्र्य रेषेखालील आहेत हे सुद्धा या तक्त्यात दाखवलेलं आहे. तुम्ही तो तक्ता स्क्रीनवरती पाहू शकता. या तक्त्यामध्ये अनेक धक्कादायक निष्कर्ष आहेत, ते सुद्धा समजून घ्या. या तक्त्यातून जे निष्कर्ष येतात त्याने खरं तर महाराष्ट्रातील राज्यकर्ते आणि नोकरशहा यांनी खडबडून जागं होणं आवश्यक आहे. अखिल भारतीय पातळीवर ग्रामीण दारिद्र्याचं प्रमाण 6.41% आहे. तक्त्यात हे तुम्हाला हिरव्या रंगात दाखवलेलं आहे. महाराष्ट्रात ग्रामीण दारिद्र्याचं प्रमाण 9.55% आहे. ते तुम्ही यामध्ये महाराष्ट्र हे लाल रंगात दाखवलेलं आहे. म्हणजेच महाराष्ट्राचं दारिद्र्याचं प्रमाण हे देशापेक्षा जास्त आहे. बिहारमध्ये हे प्रमाण 6.35% आहे, तर उत्तर प्रदेशात 6.80% आहे. बिहार आणि उत्तर प्रदेश या दोन्ही राज्यात ग्रामीण महाराष्ट्रापेक्षा कमी दारिद्र्य आहे. महाराष्ट्रापेक्षा जास्त ग्रामीण दारिद्र्य फक्त नागालँड, छत्तीसगड आणि झारखंड या राज्यात आहे. अगदी ओडिशासुद्धा महाराष्ट्राच्या पुढे निघून गेलाय. नुसती NSSOची आकडेवारी हे सांगते असं नाहीये. मध्यंतरी नीती आयोगानं बहुआयामी दारिद्र्यावर अहवाल प्रसिद्ध केला. त्या अहवालात सुद्धा बिहार आणि उत्तर प्रदेशात लक्षणीय सुधारणा झाल्याचं दिसून येतंय. त्या मानानं महाराष्ट्र मागे, उत्तर प्रदेश, बिहार या राज्यांना मागास म्हणून हिनवण्याची आपल्याला सवय लागली आहे आणि त्याचं कारण तिथून महाराष्ट्रात होणारं स्थलांतर. पण आता या स्थलांतराचं स्वरूप बदललेलं आहे.
कमी पगाराची त्यासोबतच अंगमेहनतीची कामं आता झारखंड, ओडिशा इत्यादी भागातून येणारे लोक करतायत. उत्तर प्रदेश, बिहारमधून कामगार येतात, पण ते जास्त उत्पन्न देणाऱ्या कामात आहेत. ते स्थलांतरसुद्धा मुंबई, पुणे, नाशिक अशा मोठ्या शहरांमध्ये आहे. ग्रामीण महाराष्ट्रात आता ग्रामीण उत्तर प्रदेश, बिहार वगैरेमधून खूपच कमी स्थलांतर होत आहे. तक्ता क्रमांक 2 बघा. यामध्ये 2012 ते 23 या कालखंडात विविध राज्यात ग्रामीण दारिद्र्यात किती घट झाली ते दाखवलेलं आहे. तो तक्तासुद्धा तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. या स्क्रीनवर दिसणाऱ्या तक्त्यात महाराष्ट्र लाल रंगात दाखवलेला आहे. ओडिशा, उत्तर प्रदेश, बिहार यासारख्या राज्यांमध्ये दारिद्र्य रेषेखालील लोकांच्या प्रमाणात झालेली घट ही लक्षणीय दिसून येते आहे. कर्नाटकात आणि महाराष्ट्रात 2012मध्ये दारिद्र्याचं प्रमाण जवळजवळ सारखं होतं, पण महाराष्ट्रात दारिद्र्याच्या प्रमाणात 22% घट झाली. महाराष्ट्रात 14.67% इतकी कमी घट झाली. थोडक्यात काय, तर महाराष्ट्रात गेल्या 10 ते 12 वर्षात आर्थिक धोरणात काही ढोबळ चुकासुद्धा झाल्यात. त्यामध्ये महाराष्ट्रातील प्रमुख पिकं म्हणजेच कापूस, सोयाबीन, ऊस आणि भात या चारही पिकांबाबत चिंताजनक परिस्थिती आहे. ही कोरडवाहू पिकं आहेत, त्यांचा उत्पादन खर्च वाढतोय, पण पिकांना उत्पन्न म्हणजेच भाव व्यवस्थित मिळत नाही. त्यासाठी योग्य ती पणन व्यवस्था, मूल्यवर्धन, गुंतवणूक खाजगीसुद्धा आवश्यक आहे. महाराष्ट्रात शेतमजुरीचा दर, खास करून महिला मजुरांना मिळणारा दर देशातील सर्वात कमी दरापैकी एक आहे. याचा सरळ सरळ संबंध प्रमुख पिकांची जी वाईट स्थिती आहे त्याच्याशी आहे. शेतमजुरांची परिस्थिती सुधारायची असेल तर प्रमुख पिकं कशी आर्थिकदृष्ट्या सक्षम होतील हे पाहिलं पाहिजे. पण दरम्यानच्या काळात रोजगार हमीची कामं वर्षातून किमान 200 दिवस किमान 400 रुपये मजुरी देऊन काढली जावीत. छोट्या शेतकऱ्याचं आर्थिक गणित नीट बसावं म्हणून लोकसंघटन आवश्यक आहे. त्यातून पाण्याचा सुयोग्य आणि समन्यायी वापर, निविष्ठांची सामुदायिक खरेदी विक्री इत्यादी बाबीसुद्धा होऊ शकतात. जिथं शक्य तिथं कमी काळात येणारी, कमी खर्चाची, अधिक चांगली पोषण मूल्य असलेली परंपरागत पिकंसुद्धा घेतली पाहिजेत. या पिकांना अधिक चांगला बाजारभाव मिळेल अशी पणन यंत्रणा आणि आवश्यक ती गुंतवणूक करण्याबाबत शासनाने विचार करणं आवश्यक आहे. ग्रामीण भागात बिगर शेती उद्योग रोजगार कसे वाढतील यावर भर देणं आवश्यक आहे. त्यासाठी लहान लहान उद्योगांना आवश्यक असलेली कर्ज, सोबतच पुरेसं साह्य आणि त्यासोबतच ती यंत्रणासुद्धा आवश्यक आहे. महाराष्ट्रातील ग्रामीण भागात अजूनही अनेक ठिकाणी बारमाही रस्ते, पाणीपुरवठा, शाळा, रेशनिंग दुकान, आरोग्य सुविधा, प्रवासाच्या सोयी अशा अगदी गाव पातळीवरच्या पायाभूत सुविधांची वानवा आहे. या सगळ्या त्रुटी जलदीनं भरून काढल्या पाहिजेत. सध्या सरकार प्रामुख्यानं मोठ्या महामार्गावर भर देत आहे, पण गाव पातळीवर पायाभूत सुविधांवर भर देणं अधिक महत्त्वाचं आणि उपयुक्त आहे. रानडुकरं, निलगाई, माकडं, मोर, हरणं इत्यादी वन्यजीव खूप मोठ्या प्रमाणावर शेती पिकांचं नुकसान करतायत. यावर तत्काळ मार्ग काढणं सुद्धा गरजेचं आहे. सध्या ग्रामीण महाराष्ट्रात रेशनिंगवरील मोफत धान्य मिळवण्यासाठी 44,000 रुपये वार्षिक उत्पन्न हे मर्यादा आहे. वर पाहिल्याप्रमाणे ग्रामीण महाराष्ट्रात वार्षिक 88,000 रुपये ही दारिद्र्य रेषा आहे. या रेषेत शिक्षण, आरोग्य, प्रवास वगैरेवर होणारा खर्च पुरेशा प्रमाणात येत नाही. शिवाय हा आकडा खर्चाचा आहे, उत्पन्न खर्चापेक्षा जास्त हवं. म्हणून ग्रामीण महाराष्ट्रासाठी ही रेषा वर्षाला किमान 1,50,000 रुपये इतकी करावी. या लेखात थोडक्यात उपाय सुचवलेत, पण ते पुरेसे नाही आहेत. ग्रामीण महाराष्ट्र संपन्न वगैरे नाही आहे. संयुक्त महाराष्ट्र निर्मितीच्या वेळेस अभिप्रेत असलेला महाराष्ट्र हा नाही आहे. आजचा ग्रामीण महाराष्ट्र दारिद्र्याच्या बाबतीत देशात तिसऱ्या क्रमांकावर आहे. ही खरं तर चिंतेची बाब आहे, किंबहुना ती असायलाच हवी. या मुद्द्यावर अधिक विस्तृत चिंतन होणं आवश्यक आहे. ते तसं होईल अशी आशा करूया. महाराष्ट्र शासनातील मंडळी हिंदू मुस्लिम, हलाल झटका, औरंगजेब वगैरे राष्ट्रीय महत्त्वाच्या मुद्द्यातून थोडा वेळ काढून या प्रशासनाकडे थोडं लक्ष देतील यासाठी प्रार्थना. माहितीसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला NSSOच्या अहवालाबद्दल काय वाटतंय? महाराष्ट्रात सध्या जे काही चाललंय आणि महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती जी आहे त्याबद्दल तुमचं मत काय? कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर भेटत असतो, त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.